वाल्मिक कराडसारखी प्रवृत्ती आहे आणि या वाल्मिक कराडला फक्त त्यांच्यावर FIR होऊन चालणार नाही, त्यांना शिक्षा होऊन चालणार नाही, तर यांना फाशी ही झालीच पाहिजे. ही शिवसेनेची प्रमुख मागणी आहे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
शिक्षा ही झालीच पाहिजे, शिक्षा ही झालीच पाहिजे.
खरं तर वाल्मिक कराड ही एक प्रवृत्ती आहे आणि ज्या पद्धतीने काल जे व्हिडिओ आम्ही टीव्हीवर बघितले, खरोखर महाराष्ट्रातील एकही संवेदनशील व्यक्ती काल रात्री झोपू शकलेली नाही, त्याच्या डोळ्याला डोळा लागला नाही. एवढं भयानक जे आम्ही बघितले ते फक्त आतापर्यंत पिक्चरमध्ये बघत होतो, प्रत्यक्षात अशा गोष्टी महाराष्ट्रात होतात हे खरोखर खूप लाजीरवाणं आहे आणि खरंच आम्ही त्याचा निषेध करतोय. वाल्मिक कराडसारखी प्रवृत्ती आहे आणि या वाल्मिक कराडला फक्त त्यांच्यावर FIR होऊन चालणार नाही, त्यांना शिक्षा होऊन चालणार नाही, तर यांना फाशी ही झालीच पाहिजे. ही शिवसेनेची प्रमुख मागणी आहे आणि Shiv Sena संपूर्ण महाराष्ट्रभर रान उठवणार आणि ही मागणी आम्ही ठामपणे मागणार आहोत. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी Shiv Sena, अगदी पुणे असू दे, ठाणे असू दे, नाशिक असू दे, प्रत्येक ठिकाणी आम्ही हे आंदोलन करून ही मागणी मागणार आहोत की वाल्मिक कराडला फाशी ही झालीच पाहिजे. आज Shiv Sena मध्यवर्ती कार्यालयात Balasaheb Bhavan इथे संपूर्ण शिवसेनेचे उपनेते आले आहेत, माझ्यासमोर जाधव साहेब आहेत, सर्वजण आहेत आणि आज महिला आघाडी आणि Shiv Sena, युवासेना या सर्वांनी मिळून ही मागणी केलेली आहे की वाल्मिक कराडला फाशी ही झालीच पाहिजे.